मोहिमेमध्ये सगळ्यांना वैयक्तिक अनुभव आलेला आहे, पण गुरुजींचे काही तीन अनुभव मला आलेले आहेत, मी तुम्हाला सांगतो. पहिल्या दिवशी आपला मुक्काम ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी मोहिमेचा ध्वज दुपारी 2 वाजता पोहोचला, पण गुरुजी 1-1:30 वाजता 12च्या दरम्यान काहीतरी तिथं पोहोचले होते आणि मोहिमेचा ध्वज पोहोचला नाहीये, माझी पोरं आतापर्यंत मुक्कामाला पोहोचलेली नाहीयेत म्हणून गुरुजींनी स्वतःनी भोजन केलं नव्हतं. ज्या वेळेस मुक्कामाचा ध्वज आपल्या मुक्कामाला पोहोचला की नाही, त्याच वेळेस गुरुजींनी अन्न सेवन केलेले, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट, आपला खर्डी गावामध्ये आपला जो भंडारा होता, भंडाऱ्याचा प्रसाद चालू होता, गुरुजीचं तिथं आगमन झालं आणि गुरुजींना भंडाऱ्याची ताट आणून दिलं होतं. आपण जे खाल्लं, भात होता, आमटी होती आणि बुंदी होती. त्याचसोबत गुरुजींना तिथल्या ज्या गावकऱ्यांनी, महिला आहेत की नाही, त्यांनी खीर बनवून आणली होती आणि महिलांनी गुरुजींना सांगितलं, गुरुजी तुमच्यासाठी खीर आणली आणि वाढू का म्हणून. गुरुजींनी सांगितलं, किती लोकांसाठी आणली, सगळ्यांना द्यावी लागेल. गुरुजी त्या महिला म्हटल्या, हा गुरुजी, तर जे काही बसले होते एक 50-50 लोक होती, सगळ्यांना वाढते म्हटले. गुरुजी म्हणले, त्यांना नाही, ते जे आहेत ना 50-60 हजार त्यांच्यासाठी. ही एक गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज गुरुजींचं वय सगळ्यांना माहिती आहे. गुरुजींनी रायगड स्वतः पायी चढलेला आहे. आपल्यातल्या कित्येक धारकांनी पाहिलं मला माहिती नाहीये, पण तुम्ही बघत असाल रायगडावरती पोहोचल्यानंतर गुरुजींना जखम झाली होती. म्हणजे आपण ज्या गुरुजींनी आपल्याला सांगताय किंवा ज्या वस्तादांच्या खाली आपण मार्गदर्शनाखाली आपण चाललेलो ते अशा पद्धतीचं आहे. ही गोष्ट मला असं वाटतं सांगितली नसतं तर तुमच्यापर्यंत पोहोचलीच नसती, म्हणून हे मुद्दे मला तुमच्यासोबत मांडायचे होते.